माझं नाव हरेश दत्ताराम पांचाळ आणि मी हे जे डॉक्टरकडे आलो, ramkrishna netralaya ह्या हॉस्पिटलमध्ये आलो आणि या हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर मला चांगली सर्व्हिस मिळाली आणि सर्व्हिसनंतर मला सुचवण्यात आलं डॉक्टरांकडे जाण्यासाठी. मग माझे जे डॉक्टर होते, डॉक्टर शरद गोमासे यांनी मला व्यवस्थित चेकअप केला आणि त्यांनीच मला सुचवलं की तुम्हाला मोतीबिंदूचं ऑपरेशन करावं लागेल. मग त्याप्रमाणे मला सांगण्यात आलं लेन्स वगैरे कुठली लागणार काय वगैरे वगैरे, त्याची किंमत काय होणार, ऑपरेशनचा खर्च किती येणार. ह्यानंतर मग मी डिसाईड केलं की कुठली लेन्स टाकायची आणि मग त्याप्रमाणे माझं ऑपरेशनही झालं आणि ऑपरेशननंतर मला चांगली सर्व्हिस मिळाली. आणि आत्ता शेवटचं हे जे चेकअप होतं त्या शेवटच्या चेकअपमध्ये डॉक्टरने मला व्यवस्थित सांगितलं की तुम्हाला आता कोणतीही काळजी करण्याची आवश्यकता नाही, सगळं ऑपरेशन अगदी व्यवस्थित झालेलं आहे. आता तुम्ही चष्मा न वापरता बाहेर व्यवस्थित फिरू शकता, तुम्ही फक्त ड्रॉप वापरायचे आणि त्यानंतर मला परत 4 महिन्यानंतर परत चेकअपसाठी यायचं आहे. मला व्यवस्थित मी समाधानी आहे डॉक्टरांच्या सल्ल्याने.